माननीय सहपोलीस आयुक्त सत्यनारायण चौधरी माननीय अपर पोलीस आयुक्त शशिकुमार बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली 12 अंतर्गत जे साती पोलीस स्टेशन आहे त्यामधील सर्व तपासी अधिकारी यांनी अथक परिश्रम घेऊन जो मुद्देमाल आहे चोरीस गेलेला तो हस्तगत केलेला आहे आणि सदरचा हस्तगत केलेला मुद्देमाल आज रोजी या ठिकाणी सर्व संबंधित जे तक्रारदार आहेत त्यांना आपण वितरित करत आहोत. यामध्ये एकूण 3,87,66,607 रुपयाचा आपण मुद्देमाल हा एकूण या ठिकाणी वितरित करत आहोत. त्यामध्ये 679 मोबाईल आहेत, 22 मोठी वाहनं आहेत, 4 लॅपटॉप आहेत आणि जवळजवळ 226 तोळे सोने या ठिकाणी आपण आज माननीय वितरित करीत आहोत.
दोन दिवाळीत नागरिकांना हे जे त्यांचे मुद्देमाल हस्तांतरित करण्यात आले, नागरिकांचा प्रतिसाद आपल्याला कसा मिळाला आणि नागरिकांमध्ये उत्साह आहे का आपल्याला दिसला?
नागरिकांमध्ये निश्चितच एक आनंदाचं वातावरण आहे, कारण फार कष्टाने आपण कमाईमधनं आपण हा सोनं असेल किंवा मोबाईल असेल, आपण या गोष्टी वाहन असेल आपण घेत असतो आणि चोरीस गेल्यानंतर आपण एकदम हतबल होतो. अशा परिस्थितीमध्ये पोलीस स्टेशन सहकार्य दिल्यानंतर त्यांचा मुद्देमाल जो आहे तो हस्तगत करून त्यांना आता वाटप केल्यामुळे निश्चितच त्यांची आनंदाचं वातावरण आहे आणि दिवाळीच्या तोंडावरती त्यांना ते मुद्देमाल परत मिळते, त्यामुळे त्यांना एक ती प्रकारे त्यांचं दिवाळी गोड जाईल. आणि यापुढे सुद्धा जर काही असे असेल तर त्यामध्ये आम्ही याच पद्धतीने कामकाज करू.
नागरिकांना काय आवाहन करणार सर?
नागरिकांना आवाहन करेल की आपण ज्या मौल्यवान वस्तू आहेत, आपण या मौल्यवान वस्तूंच्या अनुषंगाने इतर आणि समाजामध्ये वावरत असताना आपण थोडंसं दक्ष राहणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपण जे काही सायबर सारखे जे थ्रेट आहेत त्याच्या अनुषंगाने कुठलाही अननोन कॉल आला किंवा मेसेज आला तर त्याला तात्काळ रिप्लाय न करता त्याची सत्यता पडताळणी करणं गरजेचं आहे. त्यानंतरच आपण रिस्पॉन्ड करावं, जेणेकरून आपलं जे नुकसान आहे ते नुकसान होणार नाही.